श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या दोनशे एकतीसाव्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम शुक्रवार चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजता, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक, सोलापूर. संयोजक आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे मध्यवर्ती जयंती महोत्सव मंडळ सोलापूर, क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य. सुरेश अप्पा पाटोळे, संस्थापक, आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे मध्यवर्ती जयंती महोत्सव समिती सोलापूर. खंडू अप्पा बनसोडे, मध्यवर्ती अध्यक्ष, आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे मध्यवर्ती जयंती महोत्सव समिती सोलापूर. कार्यकारी समिती किसन नाना पाटोळे, गोविंद कांबळे, विजय अडसुळे, संगीता कांबळे, संजय साठे, किशोर जाधव, अनिल अप्पा बनसोडे, सौदागर क्षीरसागर, रोहन कामने, आतिश पाटोळे, विश्वनाथ पाटोळे, विक्रांत हटकर, हरिबा कांबळे, यतिराज अडसुळे, संजय रणदिवे, बापूजी गायकवाड, श्रीनिवास उर्फ सोनू देवकुळे, जालेंद्र गायकवाड, आकाश गायकवाड.